मी ठाण्यातूनच सकाळी निघालो आणि मला काही नागरिकांकडून आणि भांजेवाडी म्हणून आहे नवपाड्यामध्ये कलवाडी भांजेवाडी नव परिसर त्या ठिकाणी जवळपास पाच फुटाच्या वर पाणी साचलं होतं त्यामुळे तिथून कमिशनर आयुक्त ठाणे त्यांच्याशी त्या बोलवलं आणि तिथे आणखी जादाची जी काही शब्देची पंपिंगची सिस्टीम जी लावली त्यामुळे तिथल्या लोकांना देखील दिलासा मिळाला म्हणजे तिथून मी सुरुवात केली आणि नंतर मग मी सकाळीच आयुक्त गगराणी साहेबांशी चर्चा करत होतो मुंबईतली परिस्थितीचा आढावा त्या ठिकाणी अभिजित भागर जोशी मॅडम आणि सैनिकर इकडे होते सोबत यांच्याशी सातत्याने माझा संपर्क होता आणि त्यानंतर मिठी नदीच्या ठिकाणी देखील तिथं व्हिजिट केली तिथंही सर्व यंत्रणा जी आहे महापालिकेची पूर्णपणे कार्यरत होती अधिकारी तिथं होते आणि तिथं जवळपास तीनशे ते साडेतीनशे लोकांना सुरक्षित स्थळी बाजूच्याच एका मोठ्या हॉलमध्ये इमारतीमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं मी तिथेही गेलो त्यांनाही भेटलो आणि महापालिकेने अतिशय उत्तम व्यवस्था त्यांची केली होती अगदी तातडीने शिफ्ट केलं असलं तरीसुद्धा त्या ठिकाणी बाकी तर पाणी चहा जेवण हे तर होतंच व्यवस्था परंतु डॉक्टरांची देखील व्यवस्था केली होती त्यामुळे तिथे प्रत्येकाचं चेकअप करून त्याला छोटा मोठं काय तर दोन चार दिवसापासून पाऊस पडतो आहे थंडी वगैरे तेही देखील अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम सुरू होतं त्याचबरोबर एन डी आर एफची टीम देखील तिथं होती कारण एन डी आर एफ जे आहे ते त्या मिठी नदीच्या बाजूला ज्या एक खालचा जो काही रूम आहे तो बुडला होता आणि वरच्या रूममध्ये काही लोक का गेले होते आणि त्यांना देखील एन डी आर एफ सुरक्षितपणे बाहेर काढत होती त्याचबरोबर तिथं जे काही पाण्याची लेवल होती थ्री पॉईंट नाईन पर्यंत लेवल त्याची होती गेली नंतर थ्री पॉईंट फोर पर्यंत आली सेवन पर्यंत आली आणि हा वाढल्यामुळे तीन पॉईंट नऊ मीटर इतकी वाढल्यामुळे कुर्ला क्रांतीनगर घरामध्ये पाणी गेलं साडेतीनशे लोक आणि आता त्यांना शिफ्ट केलं आपण सुरक्षित स्थळी हलवलेले वातावरण होतं ते चार। ले ले। तीन चार आज देख वाता खाली आलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई महापालिका नेहमीच की अगोदर जिथं वाटतं की पाण्याचा पुराचा धोका होऊ शकतो लोकांना तातडी सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम मुंबई महापालिकेने केलं तिथं सगळे पोलीस यंत्रणाही होती महापालिकेची यंत्रणा होती आणि जी मी माहिती घेतली त्याप्रमाणे जवळपास पाचशे पंचवीस पंप संपूर्ण मुंबईमध्ये कार्यरत आहेत दे आताही देखील आपण तिथे कंट्रोल रूममधून पाहिलं प्रत्येक ठिकाण स्पॉट त्या ठिकाणी आयडेंटिफाय होत होता आणि जसं जसं पाणी उतरत होतं तसं तिथे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होतं आणि जवळपास <coughs> मुंबईमध्ये सहा मुख्य पंपिंग स्टेशन आहेत दहा मिनी पंपिंग स्टेशन्स आहेत पाचशे पंचवीस त्या ठिकाणी पंप लावलेले आहेत आणखी देखील अधिकचे पंप त्याची तयारी त्या ठिकाणी ठेवलेली आहे परंतु दुर्दैवाने सहा तासात जवळपास दोनशे मिलीमीटर पाऊस पडला आणि चोवीस तासात जवळपास तीनशे पन्नास मिलीमीटर पाऊस पडला त्यामुळे पावसाची इंटेन्सिटी खूप जास्त होती आणि जसं कमी वेळात जास्तीचा पाऊस जसं एक प्रकारचं आपण पाहतो अनेक ठिकाणी कमी वेळामध्ये जास्ती पाऊस पडतो जवळपास आता एका महिन्याचा पाऊस जर तीन चार दिवसामध्ये पडला तर अशा प्रकारची सकल भागामध्ये पाणी साचण्याचं प्रमाण जे वाढतं आणि त्यामुळे सगळीकडेच सिस्टीम अलर्ट आहे काम करतायत लोक एकतर अधिकारी आता आम्हाला भेटला तो पण फिल्डवर काम करतोय त्याचं तर एक किडनीचा प्रॉब्लेम आहे म्हणजे चीफ इंजिनियर जे आहे त्याचं एकच किडनी आहे आणि त्याला ते आता त्याचा पण काहीतरी ट्रान्सप्लांट करायचं पण अशा परिस्थितीत पण पर तो माणूस बाहेर घरी बसला नाही म्हणजे एकंदरीत सगळी सिस्टीम जी आहे अलर्ट मोडवर आहे आणि जिथं मगाशी आम्ही गेलो होतो विक्रोळी पार्क साइड मध्ये तिथं देखील लँडस्लाईड ट्रोन एरियामध्ये आम्ही गेलो आणि जिंदालला मी त्यासाठीच बोलवलं तात्काळ की त्या ठिकाणी नगराणी सरपंच होते सगळेच होते आणि त्या ठिकाणी पाहिलं सैनिक होते की तिथं पाठीमागे डोंगर आहे आणि खाली वसाहत आहे तर अशा ठिकाणी ते जिओ नेटिंग करण्याचं जे आपण काम सुरू केलं आहे जवळपास दोन तीन ठिकाणी चालू केलं आणि घाटकोपर मुंब्रा आणि आता इथं विक्रोळी पाच सगळ्यांमध्ये सूर्यनगरमध्ये पण आपण नव्वद टक्के नव्वद टक्के काम झालं आणि आता देखील जिथं गेलो होतो तिथेही काम आता सुरू करतील पहिल्या आप टप्प्यामध्ये आपण ते नेटिंग जिओ नेटिंग करून ते जो काही परिसर आहे तो थोडा प्रोटेक्ट करतो आहे आणि यांचं परमनंट जे काही सोल्युशन आहे आ, कायम पुनरवस तर लगतच्या लोकांना सामावून घेतलं तर मग हे कायमची डोक्यावरची चांगली तलवार जी, जी, जी आहे ती दूर होईल तो देखील सरकारने शासनाने निर्णय घेतलेला आहे जेणेकरून लँडस्लाईड भागामध्ये त्या एरियामध्ये दरडी कोसळून किंवा मातीचा निगारा खस कोसळून जीवनी होऊ नये यावर देखील पूर्णपणे मुंबई महापालिका आणि शासन फोकस करते आणि एकंदरीत पाहिलं तर आज काही ठिकाणी रेल्वे सुरू झालेले आहेत ट्रॅकवर पाणी असल्यामुळे मुंबई महापालिकेने देखील त्या ठिकाणी त्या प्रवाशांना चहा नाश्ता फूड पॅकेट देखील देण्याची व्यवस्था केली काही ठिकाणी बेस्टच्या बसेस सुरू केलेल्या आहेत ठाण्यात देखील मी पाहिलं ठाण्यामध्ये देखील अशाच प्रकारची व्यवस्था तिथल्या आयुक्त महापालिकेने केलेली आहे जेणेकरून आता ज्या ज्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपल्याला आवश्यकता आहे शेवटी लोकांना दिलासा देणं त्यांना तात्काळ मदत देणं हे आपल्याला करण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्री महोदय देखील संपूर्ण राज्याचा पावसाच्या संदर्भात ते आढावा घेत आहेत आणि तेही देखील माहिती घेत आहेत शेत बऱ्याच ठिकाणी काही नुकसान झालेलं आहे त्याच्यादेखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत उपमुख्यमंत्री अजितदादांनी देखील स्टेट डिझास्टर मॅनेजमेंटच्या आपल्या मंत्रालयातल्या ऑफिसमध्ये देखील भेट देऊन त्या ठिकाणी देखील ती माहिती घेतली एकंदरीत आम्ही सर्वजण फील्डवर आहोत आणि यंत्रणा जी आहे महापालिकांची मुंबई महापालिकेची यंत्रणा देखील अतिशय पण ते दुसरे आपण जे होल्डिंग पॉईंट पण बनवलेले आहेत होल्डिंग पॉइंट देखील ते ओवरफ्लो झाले आहेत त्यामुळे पावसाचं जे काही प्रमाण जे आहे पडण्याचं प्रमाण कमी वेळामध्ये जास्तीचा पाऊस पडतो आहे म्हणून जेवढं आपल्याला जेवढे पंप लावता येते जादा क्षमतेचे तेवढे बी एम सीने लावले आणि पूर्णपणे त्यांची यंत्रणा जिथं जिथं आवश्यक आहे तिथं तिथं नागरिकांना सुरक्षित स्थळी पाठवण्याचं शिफ्ट करण्याचं काम करतात सर्वात बार महत्वाचं म्हणजे मिठी नदीची सध्याची परिस्थिती काय मिठी नदीचं प्रमाण आहे वाढत चाललेलं आहे अशी देखील बातमी आहे पूर येण्याची शक्यता अशी देखील चर्चा आहे तर नेमकं सध्या तुम्ही काय पाहतो नाही मिठी सध्या पाहिला मी जाऊन तिथे पाणी म्हणजे ते तीन पॉईंट नऊ वर गेलेलं पाणी जी लेवल खाली येते आहे तेव्हा हायटाइड होतं त्यावेळेस ते पाणीवरती होतं तर लो टाईड आल्यामुळे ते पाणी खाली जात आहे वाहून परंतु शेवटी नदी जी आहे त्याचं परमनंट सोल्युशन जे आहे आता आपण ते करतो आहे त्याचं दोन यांच्यामध्ये कंपनी आउटफॉल हा त्याचं टेंडरिंग झालेलं आहे पॅकेज थ्री आणि पॅकेज मध्ये आणि त्यामुळे ते परमनंट सोल्युशन होईल आणि त्याची जी काही हे आहे रुंदी आणि खलीकरण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या केल्यामुळे तिथलं मोठा प्रॉब्लेम जो आहे गेल्या अनेक वर्षापासूनचा साचलेला आहे थांबलेला आहे तो मला वाटतं निकालात नाही दोन हजार वीस साली इकबाल सिंग चहर ज्यावेळेस आयुक्त होते त्यांनी असं म्हटलं होतं की मुंबईत ज्या पद्धतीनं वस्ती आहेत जसं मिठी नदीच्या अनेक लोकांना आपण स्थलांतरित केलं अशा पद्धतीनं जर वातावरण हे असंच राहिलं तर दोन हजार पन्नास पर्यंत मुंबईत भीषण अवस्था असू शकते आणि दक्षिण मुंबईतील काही भाग हा पाण्याखाली जाऊ शकतो असं त्यांनी म्हटलं होतं मी कशा पद्धतीनं बघताय ह्या सध्याच्या परिस्थिती मग म्हणून आमची ती चर्चा झाली आहे त्यांच्याबरोबर आणि सर्व संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर की आपल्याला आता पूर्वीची जी काही लोकसंख्या आहे आणि पूर्वीची जी काय आपली जी काही हे पाणी वाहून नेण्याची जी क्षमता कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे ही सर्व ह्याच्यामध्ये आता आपल्याला आणखी मोठ्या प्रमाणामध्ये बदल करावा लागेल मग त्याच्यामध्ये एस टी पी आहे स्ट्रॉंग वॉटर ड्रेन आहे हे सगळं जे आहे याच्यावर महापालिका काम करते आणि आपल्याला कपॅसिटी वाढवलीच पाहिजे आणि कपॅसिटी वाढवण्याचं काम जे आहे ती बी एम सी त्याच्यावर काम करते फोकस आहे हो सध्याला मध्य ही पूर्णपणे आपल्याला बंद असल्याचं बेस्ट कडनं काही नियोजन बेस्ट कडून त्याच्या बेस्ट आणि एस टी त्या बसेस नियोजन आपण केलेलं आहे त्यामुळे त्यांना दिलासा देण्यासाठी हे केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेला आपण ती व्यवस्था करतो

आता जे नवीन असे काही एरिया नवीन असे विभाग तयार होत असतील तर त्या ठिकाणी देखील आपल्याला त्याच्या मेळाशी जावं लागेल आणि तिथे देखील ते काय का पाण्याचा का निचरा कसा होईल यासाठी आपल्याला ते वेळ आप प्रयत्न करावे लागतील ला। आणि ते करू आपण दोन हजार बावीस साली मुंबई क्लायमेट ॲक्शन प्लान आणलेला होता मात्र त्याचं एकूण आणि दुसरं सार्वजनिक एक सुट्टी जाहीर केल्यामुळे ती देखील एक थोडंसं रिलीफ मिळालेलं आहे वाहतूक कमी आहे आणि खाजगी संस्थांना देखील सांगितलं आहे की आपण पण बाबा वर्क फ्रॉम होम आवश्यकता असेल तरच कामानिमित्त बाहेर येणं गरजेचं आहे आवश्यकता नसेल तर लोकांनी एवढ्या मोठ्या पावसामध्ये बाहेर पडू नये त्यांच्या सुरक्षेसाठी हे देखील लोकांना सूचित केलेलं आहे लोकांना विनंती केलेली आहे त्यामुळे देखील लोकांनी देखील सहकार्य केलेलं आहे आता तर आज रेड अलर्ट आहे उद्या ऑरेंज अलर्ट आहे पण हे हवामानाचं बघा काय आता कुठे काय सगळं क्लायमेट चेंज ग्लोबल वॉर्मिंग सगळं जे काय सुरू आहे पाऊस देखील पूर्वी आपण पाहतो सहा जूनला म्हणजे सहा जूनला डॉट पडायचा आता मे महिन्यातच सुरू झाला सहा जून जून मध्ये पाऊसच नाही आहे आणि आता जे त्याची एवढी जोरात पाऊस पडतो आहे इंटेन्सिटी जी आहे ती एवढी आहे की कमी वेळात म्हणजे अगदी ढरपुटीसारखा पाऊस पडतो आहे पण तरीसुद्धा यंत्रणा आपली सगळी अलर्ट मोडवर आहे तात्काळ लोकांना दिलासा देते आहे आणि पुढे देखील ह्याच्या सगळ्या ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन बी एम सी देखील त्याच्यावर एक अक्षेज प्लॅन बनवेल आणि ह्याच्या सगळ्या ज्या काही कॅपॅसिटी आहे ये अपने लाला बढ़ाने की आवश्यकता है तो हिंदी बता कि किस तरीके से आज बारिश को लेकर तो मुंबई मैं तो थाने से शुरुआत की थाने में ही थाने म्युनसिपल कमिश्नर को लेकर वहाँ पर कई जगह पर पानी वाटर लॉगिंग हुई थी वहाँ पर जाके उनका जो सिस्टम वहाँ थी उसमें और बढ़ोतरी करने का काम किया है और लोगों के घर का काम पानी भी ड्रेन आउट हुआ है और मुंबई में हमने मैंने देखा कि यहाँ पर मिट्टी रिवर के यहाँ हम गए थे और मिट्टी रिवर में भी जो लेवल है 3.9 तक गई थी उसके बाद 3.7 आई फिर बाद में 3.4 पर आई है अभी वहाँ के कुछ लोगों को तीन लोगों को रेस्क्यू करके वहाँ पर उस उनको सेफ जगह पर शिफ्ट किया है वहाँ मैं खुद जाकर देख के आए वहाँ पर उनके खाने पाने की व्यवस्था भी रखी है उनको वहाँ रहने की कपड़े की व्यवस्था भी की गई है और हमारी पूरी टीम वहाँ बी एम सी की अलर्ट है वहाँ पर मेडिकल फैसिलिटी भी डॉक्टर भी रखे हैं उनको चेकअप करने के लिए इतनी पूरी व्यवस्था जो है कॉरपोरेशन ने की हुई है जो ट्रेन में रुके हैं उनके लिए भी बिस्किट चाय फूड पैकेट देने का भी काम बी ने किया है और ये सब हमारे जो लोग हैं वो लोग पूरी तरह फील्ड पर अलर्ट है और आ, जहाँ पर लैंडस्लाइड स्लाइड एरिया है वहाँ पर भी मैं गया था विक्ट्रोली पार्क साइड में हमारे मनोज मनोजिंदल एमस उनको भी मैंने बुलाया है कि तीन चार जगह पर जैसे जियो नेटिंग हम कर रहे हैं वैसे यहाँ पर भी शुरुआत हो जाए ये पहले फर्स्ट फेज में हम पहले उस इलाके को प्रोटेक्ट करेंगे उसके बाद सेकेंड फेज में उनको परमानेंट उनका जो रिहेबलेशन है उनको परमानेंट पुनर्वसन जो है वहाँ पर जो स्कीम है सारे की होगी माडा की होगी उसमें उनको इन्वॉल्व किया जाएगा इंक्लूड किया जाएगा ताकि आ, हमेशा की जो उनकी टंगती हुई तलवार है वो दूर हो जाए तो बीएमसी के माध्यम से आज मैंने देखा है कि पूरी तरह पाँच पंप शुरू है, 10 उनके है आ, दस उनके परमानेंट पंपिंग स्टेशन है दस मिनी पंपिंग स्टेशन है छः परमानेंट पंपिंग स्टेशन है और यहाँ पर जो बारिश हुई है बारिश पिछले छः घंटे में दो दो सौ मिलीमीटर हुई पूरे चौबीस घंटे में साढ़े तीन सौ मिलीमीटर में तो ये इसकी इंटेंसिटी देखे तो बहुत तेज बारिश हुआ है कम समय में ज़्यादा बारिश हुआ है इसलिए ये फेस करना पड़ रहा है लेकिन एन के लोग वहाँ मैंने देखा है वहाँ लोगों को रेस्क्यू कर रहे हैं सेफ जगह पर लेके जा रहे हैं तो ये आ, जो है पुलिस विभाग जो है पुलिस विभाग और बीएमसी विभाग साथ में मिलकर पूरी टीम काम कर रही है अभी वो जो लैंडस्लाइड एरिया है हम एम एस के मनोज को जिंदाल को बुलाया है जो दो तीन जगह पे वो काम शुरू है अभी पार्क साइड में भी उनको कहा है कि तुरंत शुरू करो ये ये जो हमें तत्काल जो शॉर्ट टर्म है मिड टर्म है और लॉन्ग टर्म ये करना पड़ेगा और अभी जो बारिश हो रही है बारिश का जो प्रमाण है वो बहुत बढ़ गया है इसलिए हमें इसकी कैपेसिटी भी जो है ये सिस्टम की कैपेसिटी कैरिंग कैपेसिटी सब बढ़ाना है और उसके ऊपर भी पूरी तरह बीएमसी फोकस कर रही है मुझे आ, इस बात का समाधान है कि हमारे सब लोग फील्ड पर काम कर रहे हैं एक तो बेचारा बीमार तिन्य, है किडनी किडनी हार्ट किडनी पेशेंट है तो पर वो भी खुद आ, इस सिस्टम में काम कर रहा है तो हर एक ऑफिसर है कर्मचारी है ए, मुंबई वासियों को कैसे आ, मदद हो इसकी कोशिश कर रहे हैं धन्यवाद और हमारे चीफ मिनिस्टर भी मुख्यमंत्री जी पूरा जायजा ले रहे रिव्यू ले रहे और जहाँ जहाँ नुकसान है वहाँ सभी लोगों को जिला अधिकारी हो कमिश्नर हो उनको सूचित किया जा रहा है कि पहले हम लोगों की जान बचाएं और अब उनको मदद करें हमारे डिप्टी सी एम अजीत दादा भी हमारे स्टेट डिजास्टर मैनेजमेंट में गए थे वहाँ भी उन्होंने रिव्यू लिया है ताकि चाहे सिस्टम जब जगह पर होती है अलर्ट मोड पर होती है तो लोगों को तुरंत हम डिसीजन भी ले सकते हैं तुरंत रिलीफ भी दे सकते हैं इसलिए पूरी सिस्टम जो है हमारी यंत्रणा काम कर रही है नांदेड तिकडे आहे शेताचं नुकसान शेतकऱ्यांचं आहे मी देखील अनेक ठिकाणांची माहिती घेतली आहे तिथले जिल्हाधिकारी संबंधित अधिकारी त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत तात्काळ त्यांना दिलासा देणं त्यांना सुरक्षित स्थळे आठवण पहिली तर त्यांचा जीव वाचवणं याला प्राधान्य आम्ही देतोय आणि म्हणून या ठिकाणी आणि जे काही नुकसान होईल त्याचे पंचनामे होतील आणि त्यांना आम्ही मदत करू शेतकऱ्यांच्या पाठीमे राहिलेलं सरकार कायमचं हे सर्वसामान्यांचं सरकार शेतकऱ्यांचं सरकार म्हणून आपण हे करतो मला आहे की अडीच वर्षामध्ये पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या व्य योजना आणि नुकसान भरपाईचा मोबदला म्हणून महायुती सरकारने दिलेला आहे आतापर्यंत इतिहासामध्ये एवढी मोठी रक्कम पहिल्यांदा आपण दिली त्यामुळे या पुढे देखील जे जे काही नुकसान होईल ते शेतकऱ्यांच्या मागे आम्ही सरकार म्हणून माहिती उभी राहील दुसरा असा प्रश्न कोकणासाठी कोकण आता गणपती येत आता गणपतीसाठी तर दरवेळेला जास्त रेल्वे सोडण्याचा आता एस टी बसेस पण आपण ज्यादा सोडलेल्या आहेत त्याचबरोबर ज्यादा रेल्वे देखील आपण दरवेळेला सोडतो यावेळी आणखी त्याच्यामध्ये भर घातलेली आहे कारण शेवटी चाकरमानी हा गणेशोत्सव कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर होतो आणि म्हणून त्यांना त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हे सरकार त्याच्याकडे लक्ष देत आहे राजकीय आता बाहेर गेल्यावर